श्रीराम समर्थ. जाणीवेत सुख दुःख आहे. जाण म्हणजे माया. नामस्मरण करताना एअर कंडिशन लागते, परंतु उन्हाचे चटके बसले असताना नामाची गोडी असेल तर जाणीव होत नाही. विषयाकडे लक्ष लागले की भगवंताकडे लक्ष जात नाही. देह दिला देवाने म्हणून सर्व चालले आहे एवढी तरी आठवण ठेवा. त्याच्यामुळे पंचप्राण आहेत. भक्ती अवघड नाही. आवड असेल तर भक्ती अवघड नाही. आपल्याला संसाराची आवड आहे. सर्व सोयी असतील तर आपण देवाला जातो. वारकरी पायात काही नसतानाही कित्येक किलोमीटर चालत जातात. आजारपण आले की दुःख होते, ते येते जाते. पण माणसाला आजारपण आले की मला खायला मिळणार नाही, कुठेही जाता येणार नाही, ह्याचे दुःख होते. म्हणून त्रास होतो, कारण जाणीवेचे दुःख आहे. पण भगवंताचे प्रेम लागले की कुठल्याही दुःखाची जाणीव होत नाही. भगवंताविषयी जाणीव आपली एवढी असते का? परमेश्वर संत आपल्या पाठीशी आहे ही जाणीव असेल तर कोणतेच दुःख होणार नाही. संसारातल्या सुखाला सुख मानता, याचा अर्थ असत्याला सत्य मानता, म्हणून शेवटी दुःख पदरात येते. प्रपंचातल्या विषयात सुख आहे अशी तुम्हाला जाण आहे, त्यामुळे दुःखी आहात. नामाची गोडी लागली की उकाडा पण भासणार नाही. देहबुद्धीमुळे परमेश्वराकडे लक्ष न जाता देहाकडे लक्ष जाते. म्हणून देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. संसार कर्तव्याचा भाग आहे. ज्या सुखात मीच्या सुखाचा लवलेश नसतो त्याला कर्तव्य म्हणतात. भावाच्या मुलाला फीसाठी पैसे दिले, संपले. परत त्याने मला विचारावे ही अपेक्षा ठेवू नये. त्यागात सुख आहे आणि कर्तव्यात पण सुख आहे. ऑपरेशन करताना भूल दिली की दुःखाची जाणीव होत नाही. तसे प्रारब्धाचे भोग भोगताना नामामुळे दुःखाची जाणीव होत नाही. आपल्या दुःखाचे कारण पूर्वजन्मीचे आपले कर्म आहे आणि स्मरणामुळे प्रारब्धाने आलेले दुःख तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. छत्री घेतली तर तुम्ही भिजणार नाहीत, याचा अर्थ पाऊस थांबला असा नाही, पण तुम्ही छत्रीमुळे भिजत नाही. तसे नामस्मरणामुळे प्रारब्धाने आलेले दुःख जाणवत नाही. कर्मानुरूप सुखदुःख येते. नामस्मरणरूपी छत्री, प्रारब्धाने आलेले दुःख म्हणजे पाऊस. भगवंत माझे सर्व चालवतो अशा भावनेने स्मरणात संसार करा. दुःख शांती घालवते, तसे सुख पण शांती घालवते. कारण सुख परत परत मिळावे असे वाटते व त्यामुळे शांती जाते. सुख भोग आहे, आनंद भाव आहे. भगवंत माझे सर्व चालवतो ह्या जाणीवेने संसार करा.
कुत्रा जसा एखादं हाड चघळत राहतो तसे आपल्याला विषय गोड लागतात, त्यात आपला नाश होतो. संसार सोडा असे कोणत्याही संतांनी सांगितलेले नाही. संसार करावा नेटका असे सांगितले आहे. नेटका म्हणजे निरपेक्ष राहून संसार करावा. नेहमी आनंदी राहा. दुःखापेक्षा सुख जास्त त्रासदायक असते, कारण ते अपेक्षा वाढवते. अपेक्षा दुःखाला कारण आहे. वर्तमान काळात जगा. प्रत्येक क्षण आनंदात घालवा. मागचे आठवू नका. उद्याची चिंता करू नका. तीर्थाला जाताना त्याचा आनंद आधी घ्या, मग तीर्थक्षेत्री जा. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.